ज्याप्रमाणे आपण बघत आहे की आपल्या pusad शहरातील जे गणेश उत्सव आहे तो अतिशय हर्ष आणि उल्हासात साजरा केला जात आहे आणि आपण त्या पद्धतीने व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित करत आहे. आज आपण राजमुद्रा सार्वजनिक गणेश मंडळ जे प्रोफेसर कॉलनी pusad या ठिकाणी आलेलो आहे. जर आपण एक ओव्हरव्ह्यू बघितलं तर कोणीच म्हणू शकत नाही की या मंडळाला किंवा हे मंडळ फक्त या मंडळाचं पहिलं वर्ष आहे आणि हे मंडळ एकत्रित आलं ते युवकांमुळे. आता हे कसं शक्य झालं आणि संपूर्ण आयडिया कशी सुचली, या वर्षीची त्यांची थीम काय आणि समोर युवक मिळून त्यांचा मानस काय, ह्या सर्व ज्या गोष्टी आहे ते सर्व जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सर्वप्रथम जे आपले राजमुद्रा सार्वजनिक गणेश मंडळ जे आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे, आता त्यांचे जे एक सदस्य त्यांच्याच मार्फत सदर मंडळासंबंधी संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ.
नमस्कार, आम्ही राजमुद्रा प्रतिष्ठान यांचा सदस्य आहे आणि हे सगळी मंडळी आहे. आम्ही लहानपणी मंडळ चालू होतं आमचं, पण काही कारणास्तव सगळे काही लोक बाहेर गेले शिक्षणासाठी, काही जॉबसाठी गेले. नंतर आम्ही सगळे एका जागी आलो. नंतर एका दिवशी असंच आम्ही ठरवलं की आता मंडळ आपलं जे मंडळ होतं ते पुन्हा सुरू करू. आणि एक आज सगळ्यांना माहीत आहे की प्रदूषण किती होत आहे, त्याच्यामुळं आम्ही सगळं एका ठरवलं की मातीची मूर्ती आणू श्रींची. त्याच्यामुळं आम्ही श्रींची मातीची मूर्ती आणली आणि सरकारचे जे नियम आहेत ते सगळे मनात धारे घेऊन सगळी अरेंजमेंट केलेली आहे.
यानंतर आता आपण जे आपले वैभवदादा फुके आहेत त्यांच्याच मार्फत आपण त्यांना एक प्रश्न करू. सद्यस्थितीमध्ये जी संस्कृती आहे कुठेतरी पिढी विसरत चालली आहे, जी नवीन पिढी आहे पाश्चात्य संस्कृतीकडे त्यांचं जास्त लक्ष लागलेलं आहे, कुठेतरी हे येणाऱ्या पिढीसाठी घातक असं ठरत आहे किंवा ते दिसतही आहे तसे चित्र. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी जे स्वप्न उराशी धरून श्री गणरायाची स्थापना केली होती आणि गणेशोत्सव हा प्रारंभ केला होता, सद्यस्थितीमध्ये तो एकत्रितपणा किंवा एकत्र येणं हे काळाची गरज कशा प्रकारे बनली हे तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
आजची जी तरुण पिढी आहे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी हे जो गणेश उत्सव जो चालू केला तो आपण सर्व पारतंत्र्यात होतो त्यावेळेस एकत्र येण्यासाठी व देवदेश धर्मासाठी आपले काम करण्यासाठी त्यांनी हे चालू केलेलं आहे.
आजची जी पिढी आहे ही फॅशनमध्ये जास्त गेलेली आहे. आजची जी पिढी आहे ही देवदेश धर्म विसरले, म्हणून या मुलांना आम्ही एक संदेश दिला की आपण जर इथे गणपती मांडत असो तर आपण देव देश धर्माचे कामं केले पाहिजेत. आपण इथून असा संदेश दिला पाहिजे की आपण गणपतीची पूजा ज्या पद्धतीनं करतो त्या पद्धतीने ती सगळ्यांनी केली पाहिजेत. या ठिकाणी आपण गणपती मंडळामध्ये जो जुवा चालतो, जे पत्ते खेळतात आणि मिरवणुकीमध्ये ज्या पद्धतीने मुलं डीजेच्या तालावर बेहोश होऊन नाचतात, तर या सर्वांना मी एक संदेश दिला की आपण सर्व युवा पिढी आणि युवा पिढी हा व्यसनमुक्त झाली पाहिजे, हे या मुलांचं मुख्य उद्देश आहे या याच्यामध्ये. आणि हे सर्वजण यांनी मला शब्द दिला की आपण यावेळेस गणेश विसर्जनामध्ये जास्तीत जास्त युवांना व्यसनापासून मुक्त ठेवून आपण आपल्या देवाच्या धर्माच्या कार्यक्रमामध्ये शुद्धीवर राहून कसा कार्यक्रम करून दाखवू ते आम्ही तुम्हाला करून दाखवतो, असा शब्द मला गावातल्या बऱ्याच युवक मंडळांनी दिलेला आहे आणि हा शब्द यांनी सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे माझं सर्व युवकांना एक आव्हान आहे की आपण आपल्या देवदेश धर्माच्या पावन देवतांच्या कार्यक्रमात कुठल्याही रॅलीमध्ये आपल्या तोंडामध्ये गुटखा, मावा आणि दारू पिऊन आपण आपल्या देवांचे नावं घेण्याची आपली लायकी नाही, आपण ते केलं नाही पाहिजे. आपण शुद्धीमध्येच देवाची जे हे भक्ती आहे ती केली पाहिजे आणि हाच माझा संदेश युवकांना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बजरंगबली.
कुठेतरी आपण बघतो की जे सद्यस्थितीमध्ये POP ची स्पर्धा लागलेली आहे, श्री गणरायाची मोठ्या प्रमाणावर POPच्या मूर्त्या बनत आहे, परंतु इथे आपण बघतो त्याच्या विरुद्ध श्रींची अतिशय अशी भव्य दिव्य मूर्ती ती मातीची. तर नेमकी तुम्हाला ही संकल्पना सुचली कशी? तुमच्या ध्यानीमनी ही गोष्ट आली कशी की मातीचीच मूर्ती श्रीची असायला पाहिजे?
आजकाल खूप जण POPच्या श्री गणेशची मूर्ती वापरत आहेत, पण एक मातीची म्हणून खूप खूप क्वचित असे लोक वापरण्यात आणतात. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आपण श्री गणेशांची मूर्ती मातीचीच असावी म्हणून पर्यावरण मुक्त पण राहील ती आणि प्रदूषण पण होणार नाही त्यांना.
सद्यस्थितीत आपण बघत आहे की जे राजमुद्रा श्री सार्वजनिक गणेश मंडळ आहे या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि यांचा जो एक आगळा वेगळा असा दृढ संकल्प आहे, तरुणांनी जे एकत्र येऊन त्यांचा दृढ संकल्प त्यांनी योजलेला आहे, नक्कीच तो साकार होईल अशी आपण श्री गणरायाचरणी प्रार्थना करतो. आणि अशाच प्रकारचे आपल्या pusad शहरातील विविध जे गणेश मंडळ आहे त्यांना आपण भेट देण्याचा प्रयत्न करू.
सर्व या मंडळामध्ये सर्व युवक हे उच्च शिक्षित आहेत आणि याच्यातले बरेचसे मुलं हे स्वतःच्या पायावर आता उभे आहेत आणि हे सगळे इंजिनियर, मॅक्सिमम याच्यातले इंजिनियर लोक आहेत. तर हा एक सुद्धा एक चांगला संदेश आहे की आपण आपल्या पायावर उभं राहिल्यानंतर सुद्धा आपली जी संस्कृती आहे ती जोपासण्यासाठी आपण कसे एकत्र येतो आणि सगळे काम करतो. हे सगळ्या लोकांना एक चांगला पगार आहे, तरी पण ते लोक परत हे काम करत आहेत आणि ही सुद्धा एक जनजागृती आहे.
नक्कीच हा जो राजमुद्रा सार्वजनिक गणेश मंडळ यांचा जो मेन मोटो आहे किंवा जो यांचा यावर्षीचा जो उद्देश आहे, श्री गणराया नक्कीच सार्थकी लावेल आणि पूर्णही करेल. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.